अजून फुल आहे ना. हे बघा, पावसाला काय आपण थांबवता येणार नाही, गती आहे, कमी जास्त होत राहील. पिकाचं नुकसान भरपूर प्रमाणात झालंय, काही ठिकाणी जमिनी खचून गेली आहे, मातीसहित गेलेलं. सध्या आपलं हेच काम आहे, जीवाचं संरक्षण करणं, जनावरांचं संरक्षण करणं महत्वाचं आहे. तिथं आपण परत उभा करू, परत पंचनामे करून आपण सगळं व्यवस्थित करू, पण जीवाची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. हे गती फार जास्त आहे, मी तर विनंती करेल कुणीही तिकडं जाऊ नका, इथंच हे जरा अहो
जाऊ नका तिथं, घर आहे साहेब आमचे, घर आहे पलीकड, गोसाई वस्ती आहे
घर आहेत पलीकडे.
अहो पण थोडं पाणी कमी होऊ द्या.
तिथं घर. हा,
तुम्ही इथं उभा राहून काय करणार आहे? इथं थोडंसं कमी होऊ द्या, इकडे थांबा.
आम्ही जनरा शेळ्या आम्ही बाहेर आलो, सगळं घेऊन आलो बाहेर बघायसाठी. पुढे गेलो काही अडचण असली तर पण.
तुमच्या तुमच्या लेकरांची, जनावरांची, तुमच्या सोबतच्या लोकांची जरा काळजी घ्या तुम्ही.
हा,
तिथं आपण परत उभा करू शकतो.
पिकं झाले आमचे, घर पण वाहून गेलेत ना गोसाई वस्तीचे.
अहो घरं आपण उभा करू, पण माणूस गेलेला परत येईल का?
नाही, माणसं तर आम्ही बाहेर आणलेत.
तुम्ही काळजी घ्या त्याची.
हो.
हे आपण पाण्याची स्पीड कमी झाल्यावर
अ, या ठिकाणी रणवीर काका पंडित आपल्या हस्ते प्रत्यक्ष धारवंटा या बाधित गावामध्ये आलेले. काका, आज अ, तुम्ही या वेदना, अ, खरं तर बघ्यांच्या गर्दीमध्ये तुम्ही वेदना बघू शकताय. काही काही लोक बघायला येते, पण आज ही प्रत्यक्ष या शेतकऱ्याची असेल किंवा यांची यांची जी शेती गेली त्यांची जी वेदना आहे ना ती प्रत्यक्ष तुम्ही बघायला आली. आज काय सांगाल, ही परिस्थिती कशी हाताळता येईल?
पहिले तर एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करून घेतो, पंचनामे याच्यामुळे होत नाहीयेत कारण की आपण सरसकट गेवराई तालुक्याच्या सगळ्या मंडळात अतिवृष्टी झालंय याचा अहवाल आपण तहसील मार्फत दिलेला.
दुसरी गोष्ट, ज्यांची जमीन खरडून गेली आहे किंवा ज्यांच्या जनावरांचं नुकसान झालंय किंवा घरांचं नुकसान झालंय त्याचे नव्याने वेगळे पंचनामे होणार आहेत.
वेगळे पंचनामे.
त्याच्या व्यतिरिक्त जे फळबाग आहे, तुमच्या गावात फळबाग आहे त्याचेही वेगळे पंचनामे होणार आहेत.
हम्म. ठीक आहे, फळबाग बघा ना.
हे सरसकट दुष्काळ आपण जे जाहीर केला आहे, त्याच्यात हा ओला दुष्काळ जो आपण जाहीर केला आहे तो कापूस, सोयाबीन, तूर या पिकांसाठी, ऊस हे पण बऱ्याच ठिकाणी वाकला.
ओला दुष्काळ. काका, याच्यामध्ये ऊस आहे ना, ऊस आता तुम्ही हे क्षेत्र बघताय, ऊसाच्या एकदम आठ आठ नऊ नऊ फुटाचे ह्यांचं मंगल सरांचं शेत आहे.
खाली याच्या खाली
ऐका ना, याच्यापेक्षा बेकार झालंय. खाली खाली चक्कर मारा एकदा आणि फोटो घ्या.
जाऊ आपण खाली.
म्हणजे पलीकडे जे हे इकडून या मामा, असं बोलून काही नाही.
मामाच्या त्यांच्या यांच्या घराकडे जाऊ. हा, खाली चक्कर मारा. आमचे घर पण पाण्यात आहेत.
इकडून या ना तुम्ही. म्हणजे जे नुकसान आहे ना हे प्रत्यक्ष आहे का त्यांचं, म्हणजे काय भावना?
आमचे घर पण पाण्यात आहेत, गंजी पण गेलेले आहेत.
आता पाऊस थांबल्याशिवाय किंवा हे पाण्याची गती थांबल्याशिवाय आपल्याला पुढचे पावलं उचलता येत नाहीत. म्हणून मी तुम्हाला ऐकून घ्या ना, आपण शासनाकडून पूर्णपणे मदत मिळवून देऊ या गोष्टीची शाश्वती देतो, पण सध्या तुम्ही जरा जीवाची काळजी घेतली पाहिजे. पीक परत उभा परत येईल, घरही परत उभा करू आपण, पण माणसाची हानी, जनावरांची हानी ही परत आणता येणार नाही. म्हणून माझी ही तुम्ही विनंती म्हणून माझी ऐका, कुणीही काठावर वगैरे उगाच तिथं उभा राहू नका. नुकसान झालंय हे दिसतंय ना, मी त्याच्यात पाण्यातच आहे ना. मी वाटलं तर तुमच्या घरापर्यंत येतो मी, कुठं जिथं घर असेल तिथं तिथं येतो.
नाही, तिथं जाऊ शकत नाही आता, पाणी भरपूर आहे मध्ये, तिथं जाऊ शकत रस्ता फुटलाय.
रस्ता फुटलाय, हा रस्ता आहे ना, तिथपर्यंत
हा आमचा मशानभूमीचा धारवंटा मशानभूमीचा रस्ता आहे, गोसाई वस्ती पलीकडे, इकडे एक आहे तिकडे एक आहे, पण ह्याच्यापेक्षा बेकार नाही, जाता येत नाही तिथं. आम्ही सगळे जनावर माणसं सगळे बाहेर आणलेले आहेत.
नदीचा काठ तुटून
नदी, हा, इथून मधून पाणी चाललंय गावामध्ये.
क्षेत्र आहे ना, त्याची जमीन अशी खांदू खांदू एकदम पूर्ण, म्हणजे अशी खांदली नाही, म्हणजे
जवळजवळ साठ ते सत्तर सोलार वाहून गेले.
हा, सोलार विहिरीत
सोलार
बत्तीस एकर जमीन मांगदारीची नदीला इथून दोन दोन किलोमीटर नदी आता इथून बत्तीस एकर मध्ये काहीच राहिलं नाही.
एक जण बोला. हा
बाग असं तोडायला आलेला गेला.
ते वस्तू ज्यांचं ज्यांचं ड्रिपचा असेल, ज्यांचं सोलारचा असेल, ज्यांच्या मोटरी असतील,
इथून खाली काही राहिलं नाही, खलास वाहून गेलं.
ऐकून घ्या, त्याचेही वेगळ्यानी आपण पंचनामे करायला लावू, त्याचीही आपण मदत मिळवू. पण सध्या
बाप्पू बाप्पूचं स्वतःच शेत आहे, घर आहे, त्यांना पहाटे उठून आणलं.
फक्त जनावर आणि माणसं आणली, वीस पोते धान्य आणि शेती अवजार काय जे असेल घरात
बाहेर आणले,
सकाळी आले नसेल त्यांना आता रेस्क्यू करावं लागेल.
हेलिकॉप्टर शिवाय पर्याय नाही, इतकं मध्ये
पाण्यातून आणले ते दिसत नाही.
म्हणजे काका, हे म्हणजे जाणीव काय आहे बरं का, शेती सगळी खाली बनवली.
आणि मी
पिकं तर गेले.
पिका पिकाचं काही नाही आता काका.
तो आजपर्यंत एवढा लय झाला.
तुम्हाला त्या घरावरून बी दाखवतो आपण, म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला काय आहे.
नाही, कसं आहे, ह्याच्यात आता काय तालुक्याची मर्यादा वगैरे असं आपण काही बघणार नाही.
तांत्रिक गोष्टी करूच आपण.
ते जिल्ह्यामध्येच झालेलं आहे. हे जे पाणी येत आहे हे वरून शिरूरच आहे, हे आपल्या सिंदफणा नदीला येतं, म्हणून ह्याच्यात ह्या तालुक्यात ह्या गटात असं काही बघणार नाही.
हो. नाही, ते तांत्रिक
हे घर हवाय हवा हे निळ.
आता मदत एकरी दहा हजार का पाच हजार होणार आहे.
हे पुढची पुढं
काही नाही आता. दहा आणि पाच सगळं नाही राम हे.
नाही नाही
आपापल्या मनाचं मोकळं
आश्वासन देऊ नका
परिस्थिती राजे एवढी वाईट आहे. अन्नाचा घास जेव्हा ही परिस्थिती बघितली ना आपण स्वतःचं पीक, मी माझं स्वतःचं जेव्हा पाहिलं ना, अन्नाचा घास खाली गेला ना, तसंच हात धुवून इकडं.
ढासा ढासा रडले.
म्हणजे आम्ही तिकडं तिकडं बघायला आनंदाने गेलो.
हे कधी शंभर वर्षात घडलं नाही एवढी परिस्थिती वाईट घडली.
अण्णा त्यांना खाली घ्या एकदा.
त्या घरावाले मग रडत होते ढासा ढासा.
हा ना, तिकडे खाली घ्यायची.
काय थांबा.
आप्पा, इथं धारवंटाला आलो मी. वरचं सिंदफणा नदीवरचं जे लेवल आहे ते खूपच वाढलं आहे. त्यांचं म्हणजे सोलार सहित बरंचसं वाहून गेलं. हे स्पीकरवर
विहिरी पण पडल्या.